भारतीय शेअर बाजारातील वादळी वारे आणि जागतिक अर्थकारणाचे बदलते क्षितिज नक्की काय आहे, सविस्तर बातमी पाहूयात. नमस्कार, मी स्नेहल गडांकुश आणि आपण पाहत आहात Lokvrutta News. भारतीय शेअर बाजाराने गेल्या काही वर्षामध्ये अभूतपूर्व तेजी अनुभवली. गुंतवणूकदारांसाठी हा जणू सोन्याचा काळ होता. सत्ताधारी पक्षाकडूनही विकासाचे आणि समृद्धीचे गोडवे गायले जात होते. पैसा फेको तमाशा देखो किंवा वाहत्या गंगेमध्ये हात धुवून घ्या अशा वातावरणामध्ये मध्यम वर्गालाही आकर्षित केले. आपल्याच लोकांची चांदी होत आहे या विचाराने सरकारही समाधानी दिसत होते. मात्र ही तेजी कायम राहील याची खात्री कोणी देऊ शकत नव्हते आणि आता याच परिस्थितीमध्ये हळूहळू बदलताना दिसत आहे. भारतीय बाजारात एक प्रकारची अस्वस्थता आणि अनिश्चितता पसरलेली आहे. कोणाला काय होतंय याचा पत्ताच नाही अशी स्थिती निर्माण झाली आहे. जगी ज्यास कोणी नाही त्यास देव आहे हे म्हणणे आता भाबडेपणाचे ठरत आहे. भारतीय बाजारातील गुंतवणूकदारांना जणू खोल खड्ड्यामध्ये ढकलले जात आहे आणि याचे कोणतेही गंभीर परिणाम होणार नाही असे मानणे हे आत्मघातकी ठरू शकते. जागतिक स्तरावरही मोठे बदल आणि उलथापालथ सुरू आहे. कालपर्यंत स्वतःला जगाचा बादशाह म्हणून मिरवणारे डोनाल्ड ट्रम्प आज त्यांच्या देशात लाखो लोकांच्या विरोधाचा सामना करत आहेत.
कि डोनाल्ड ट्रम्प की जीत के बाद का
अमेरिकेच्या इतिहासामध्ये यापूर्वी कधी नव्हे ते इतके मोठे आणि व्यापक विरोध प्रदर्शन त्यांच्या धोरणांविरुद्ध होते. या आंदोलनाच्या दबावामुळे ट्रम्प यांनी 90 दिवसांसाठी काही व्यापार कर पुढे ढकललेले असले तरी अमेरिका आणि चीनमधील व्यापार युद्धाची आग ही शांत होण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाही. या व्यापार युद्धाचा भारतावर काय परिणाम होईल, तो किती गंभीर असेल आणि कोणत्या क्षेत्रांना फटका बसेल हे येणारा काळच ठरवेल. मात्र ट्रम्प यांच्या अनपेक्षित आणि लहरी धोरणांच्या तडाख्यातून भारत पूर्णपणे सुरक्षित राहील असे मानणे हे चुकीचे ठरू शकते. अनेक जण असा विचार करत आहेत की चीनपेक्षा कमी व्यापार कर भारतावर लादल्यामुळे आपले चांगले दिवस आले आहेत, परंतु हे केवळ वरवरचं चित्र आहे. आतल्या गोष्टी वेगळ्या असू शकतात. आजकाल कुरमुड्या ज्योतिषांपासून सावध राहण्याची गरज आहे, जे केवळ तत्कालीन फायद्याचे आकडे दाखवून दिशाभूल करू शकतात. अमेरिकेची सध्याची धोरणे मरकट तयाची मद्य प्याला या म्हणीप्रमाणे स्वतःच्याच ध्येयापासून भरकटलेली आणि अंधाधुंद निर्णय घेणारी महासत्ता जगासाठी आणि भारतासाठी धोकादायक ठरू शकते. कोणाकोणाचे 12 वाजणार आहेत हे हळूहळू स्पष्ट होईल. मेक अमेरिका ग्रेट अगेन चा नारा ट्रम्प यांनी प्रत्यक्षात चीनलाच अधिक मोठे करत आहेत की काय अशी शंका आता निर्माण होऊ लागलेली आहे. भारतासाठी ही परिस्थिती आगीतून फुफाट्यात पडण्यासारखी आहे का? एका बाजूला जागतिक अर्थव्यवस्थेमधील मंदीचे सावट आणि दुसरीकडे अमेरिकेच्या अस्थिर धोरणांचा धोका, यामुळे भारतीय अर्थव्यवस्था एका नाजूक वळणावर उभी आहे.
आपल्याला आपल्या धोरणांमध्ये आणि दृष्टिकोनांमध्ये तातडीने बदल करण्याची गरज आहे. केवळ तत्कालिक फायद्यांचा विचार न करता दूरगामी आणि स्थिर विचारांचे लक्ष ठेवणे हे महत्त्वाचे आहे. गुंतवणूकदारांनीही आता अधिक सजग आणि सावध राहण्याची गरज आहे. केवळ ऐकीव माहितीवर किंवा भावनिक आव्हानांवर विश्वास न ठेवता आपल्या गुंतवणुकीचे काळजीपूर्वक विश्लेषण करणे हे आवश्यक आहे. भारतीय बाजाराची सध्याची अवस्था आणि जागतिक अर्थकारणातील बदल हे केवळ आर्थिक प्रश्न नाही, तर ते सामाजिक आणि राजकीय परिणामांनाही जन्म देऊ शकतात. जर मध्यम वर्ग आणि सामान्य गुंतवणूकदार मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान सोसतील, तर त्याचा सामाजिक असंतोषावर आणि राजकीय ध्रुवीकरणावरही परिणाम होऊ शकतो. त्यामुळे या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून वेळेस योग्य उपाययोजना करणे अत्यंत आवश्यक आहे. सब कुछ ठीक है या भ्रमामध्ये राहणे आता परवडणार नाही. भारतीय अर्थव्यवस्थेच्या भविष्यासाठी आणि कोट्यावधी गुंतवणूकदारांच्या हितासाठी कठोर आणि दूरदृष्टीचे निर्णय घेण्याची ही वेळ आहे.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है.
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़े होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया, मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.